तर कसं काय मंडळी, मागचे काही दिवस तर फिरफिरच सुरू होती नुसती. 3 दिवसात 3 जिल्हे, नाशिक, Dhule आणि Jalgaon. या ठिकाणी काही ना काही कामं होती. त्यातलंच एक म्हणजे Jalgaon मध्ये एरंडोल भाळगाव येथे एक कन्सल्टन्सीसाठी व्हिजिट होती. नॅशनल हायवे 6 जो मुंबई नागपूर हायवे, तिथं सन्निधा ढाबाला भेट द्यायची होती. नचिकेत शेठ खूप महिन्यापासून संपर्कात होते, त्याचा आत्ता योग जुळून आलता. स्पॉट तर एक नंबर होता, भारतच्या पेट्रोल पंपामध्येच डायरेक्ट कंपनीने ते इन्फ्रास्ट्रक्चर करून दिलं होतं. 4 वर्षापासून तिथं नाव आहे त्यांचं. 50 ते 80 लोकांची व्यवस्था आहे, ओपन एरिया पण आहे मोकळा आणि मेन म्हणजे प्युअर व्हेज आहे, त्यामुळे फॅमिली क्राऊड बिंदास या. पूर्ण फॅमिलीच मिळून बघतात सगळं. तुम्हाला त्यांचा स्वभाव पण आवडेल. काही गोष्टी होत्या ज्या तिथे स्टडी करून त्यांना सजेशन्स दिले. बिझनेस ग्रो करायचा असो किंवा खर्च आटोक्यात आणायचा असो, पूर्णच चर्चा झाली. त्यांच्या स्पेशल डिश म्हणजे पाटोळ्यांची भाजी, काजू अंगारा आणि कॉर्न चाट. आम्ही पण काही डिश ट्राय केल्या. मटेरियल चांगला वापरतात, त्यामुळे टेस्ट पण छान होती. सगळीकडे एरियानुसार समीकरणं बदलतात, त्यानुसार त्यांना काही गोष्टी सांगितल्या. त्या साईडला कधी चक्कर झाली तर नाव लक्षात ठेवा, सन्निधा ढाबा, भाळगाव फाटा, Bharat petrol pump, national highway 6, Jalgaon. आपल्या माणसांना नक्की सपोर्ट करा. भेटूयात पुन्हा, तर फॉलो करायला विसरू नका.